श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 1 जानेवारी 2025, नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात बुधवारच्या दिवसांनी होत आहे. बुधवार हा जो दिवस आहे तर तो आपण गणपती बाप्पांना समर्पित करणार असतो. या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. 2024मध्ये केलेल्या चुका टाळून 2025मध्ये त्या सुधारून नवीन संकल्पनांची अंमलबजावणी करण्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष 2025 सुरू होत आहे. 2025 या नवीन वर्षाची सुरुवात बुधवारी होत असून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामांचा प्रारंभ प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने केला जातो आणि या वर्षाची सुरुवातसुद्धा गणपती बाप्पांच्या पूजनानेच होणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय, आपल्याला काही प्रभावी सेवा घरामध्ये करायच्या आहेत. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि नवीन वर्षामध्ये कधीही सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हे एक वस्तू ठेवायची आहे, जी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सोन्यासारखे दिवस येतील, वर्षभर कुटुंबाची, मुलांची, घराची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तशीच कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. वास्तुशास्त्रानुसार जर आपण वर्षाचा पहिला दिवस काही उपाय केले तर घरातील अनेक समस्या कमी होतात आणि नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला उद्या हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. सर्वात प्रथम आज 2024 मधला शेवटचा दिवस आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्री, इडापिडा घरातून बाहेर काढण्यासाठी आज रात्री 12 वाजता एक उपाय करायचा आहे आणि त्यानंतर जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. तर तुम्हाला आज रात्री ठीक 12 वाजता काय करायचं आहे तर आपल्या घरातील जो झाडू असतो, ज्याने आपण आपलं घर हे नेहमी स्वच्छ करतो, तर तो झाडू आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडा ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तर आत आल्यानंतर त्यांच्यासमोर तुम्हाला तो झाडू आडवा ठेवायचा आहे आणि तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकून ठेवायची आहे. यानंतर संपूर्ण रात्रीभर पिवळी मोहरी त्या झाडूखाली तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी उठल्यानंतर त्याच झाडूने ती पिवळी मोहरी तिथून तुम्हाला घराच्या बाहेर मुख्य दरवाजातून बाहेर काढायची आहे आणि बाहेर ती जाऊन तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आज रात्री 12 वाजता करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, दरिद्री ही घरातून बाहेर राहील. आणि त्याचबरोबर उद्या बुधवार आहे, तर उद्या सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताला हिंदू धर्मात खूप शुभ मानलं जातं. शुभ असणाऱ्या ब्रह्ममुहूर्तामध्ये जे काही काम आपण करतो तर त्याचं शुभ फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागे होऊन तुम्हाला आपल्या दिवसाची सुरुवात एका शुभ कामाने करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. आता ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती घरातील कोणतीही व्यक्ती ठेवू शकते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि कापूर जो असतो तर तो तुम्हाला त्या थोडंसं बारीक करून त्याची पूड करायची आहे आणि ती पूड तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. आत हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहात, उघडल्यानंतर लगेच हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. कारण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संपूर्ण रात्रभर जी नकारात्मकता, अलक्ष्मी जी येऊन बसलेली असते, जी थांबलेली असते, तर ती आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आपल्याला हे उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं असतं. आता हे पाणी शिंपडून झालं की त्यानंतर आपला उंबरठ्याच्या बाहेरची जी जागा आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे एखाद्या कोरड्या फडक्याने. बघा, आपण ज्या व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतात ना तर त्या कोणत्याही चांगल्या किंवा वाईट विचाराने येतात. त्या कुठून येतात तर आपल्या उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये येत असतात. आपण नेहमी म्हणतो की तुझं जे काही चांगलं वाईट असेल ते माझ्या उंबरठ्याच्या बाहेर ठेव. कारण का? कारण तुझी जी नकारात्मकता आहे तर ती माझ्या घरामध्ये येऊन घेऊ नको, अशा पद्धतीने आपण म्हणत असतो. त्यामुळेच अशा पद्धतीने आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे, जेणेकरून येणारं जे 2025चं वर्ष आहे आपल्यासाठी सुखाचं समाधानाचं जाईल. त्यानंतर उंबरठा स्वच्छ झाला की तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपला उंबरठा आपल्याला सारवून घ्यायचा आहे. याला आपण हळदीचं लेपन म्हणतो. त्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. एक दिवा घ्यायचा आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि कुंकूमध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं की आपल्या उंबरठ्याचा जो मधला भाग असतो बघा, तर त्या मधल्या भागामध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मीच्या नावाने 8 टिंब तुम्हाला त्या कुंकवाचे त्या उंबरठ्याच्या मधल्या भागावरती द्यायचे आहे. अष्टलक्ष्मी सर्वांना माहीत आहे. पहिल्यांदा तुम्हाला पहिल्या लक्ष्मीचं नाव घ्यायचं आहे, आदिलक्ष्मी, नंतर तुम्हाला तो टिंब त्या उंबरठ्यावरती द्यायचा आहे, त्यानंतर धनलक्ष्मी, नंतर परत दुसरा टिंब द्यायचा. अशा पद्धतीने 8 लक्ष्मींची नावं घ्यायची आणि 8 टिंब तुम्हाला त्यावरती द्यायचे आहे. त्यानंतर त्या प्रत्येक टिंबाला तुम्हाला त्या लक्ष्मी स्वरूप तुम्हाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तो जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. तर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे कुंकवाचा आणि दिव्याचा तर तो करायचा आहे. त्याच दिव्याने आपल्याला त्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचा आहे आणि तोच जो दिवा आहे तर तो घराच्या बाहेर ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक थोडासा कापूर घ्या एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये आणि तिथे तुम्हाला ह्या लवंगा आणि कापूर जे आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहेत. जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि स्वामींना प्रार्थना करा की माझ्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, इडापिडा असतील तर त्या सर्व संपून जाऊ द्या. तुमची जी कृपा आहे माझ्या घरावरती सदैवी असू द्या. माझ्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता सर्व दूर राहू द्या. माझ्या घराची त्याचबरोबर पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला स्वामींना किंवा तुमचे जे कोणते गुरु असेल तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवीचं उद्या स्मरण आवर्जून करायचं आहे. नवार्णव मंत्राचं पठण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्र जो आहे तर त्याचं पठण करा. बघा आपले जे नवग्रह आहेत तर ते सुद्धा व्यवस्थित होतील आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या सकाळी उठल्याबरोबर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.